नमस्कार मित्रांनो, ठाकरे शिंदेंना धक्का, शरद पवार आणि फडणवीसच्या युतीचा सर्वांना हादरा बसला आहे. काय आहे नेमकी ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत अक्षिप असतानाच 12 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशन निवडणुकीत मात्र राजकीय विरोधक असलेले भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच ज्येष्ठ नेते शरद पवार हे पडद्याआडून एकत्र आले होते. क्रिकेटच्या मैदानात राजकारण नको या हेतूने दोन्ही मतभर नेत्यांनी आपल्या सहकाऱ्यांची कोंडी करण्याची एक अनोखी युती केली आहे. वार्षिक सुमारे 200 कोटी रुपयांचे अंदाजपत्रक आणि 700 कोटी रुपयांचे संस्थावर मालमत्ता असलेल्या MCH ही बहुचर्चित निवडणूक 12 नोव्हेंबरला होणार असून उमेदवारीची अंतिम तारीख 7 नोव्हेंबरला निश्चित होणार आहे. या निवडणुकीत शरद पवार, उद्धव ठाकरे, रवींद्र चव्हाण यांच्यासह आशिष शेलार, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, नाना पटोले, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, सचिन अहिर, प्रताप सरनाईक, विश्वजित कदम, विहान सरनाईक असे सर्वपक्षीय मतदार आहेत. विशेष म्हणजे इथे सत्ताधारी विरोधकांनी हातमिळवणी करत आहेत. तसेच सत्ताधाऱ्यांमधील नेत्यांनीच एकमेकांना शह देण्याची तयारी सुद्धा केली आहे. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री फडणवीस आणि शरद पवार यांची छाप असली तरी सर्वच पक्षनेते आपल्या उमेदवार संघटनेत असावा यासाठी प्रयत्न करत आहेत. शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांचे नाव पुढे केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची थेट भेट घेऊन सरनाईक यांचे पुत्र विहंग यांच्यासाठी शब्द टाकला. यापूर्वी सरनाईक यांनी शरद पवार यांचीही भेट घेतली होती. उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी शरद पवार यांच्याशी संपर्क साधला आहे. आशिष शेलार यांनीही विहंग आणि इतर सदस्यांची वर्णी लागावी यासाठी रणनीती आखली आहे. भाजपचे प्रसाद लाड यांनीही मतजुळवणी सुरू केली आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांची अध्यक्षपदासाठी ज्या नावाची चाचणीपणा केली आहे त्याला महायुतीलाच काही नेत्यांनी विरोध केला आहे. मात्र या नेत्यांचा आग्रही धुडकावला जाणार असल्याचं समजते. विरोधी पक्षातील ज्या नावाला सत्ताधाऱ्यांचा विरोध आहे अशा सदस्यालाही मदत मिळणार आहे. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाशी संबंधित उमेदवाराला सदस्याचा मान मिळणार आहे. शरद पवार यांनी बुधवारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना MCM निवडणुकीतील वाढता राजकीय हस्तक्षेप चुकीचा असल्याचं म्हटलं. खेळाशी संबंधित व्यक्तीकडेच अध्यक्षपदाची धुरा सोपवावी असा सूर क्लब सदस्य आणि खेळाडूंकडून उमटला. शरद पवार म्हणाले, मी कधीच MCAमध्ये राजकारण आणले नाही. हीच अपेक्षा मला आता देखील आहे. आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी क्रिकेटमध्ये राजकारण केलं नाही आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील क्रिकेटच्या मैदानात राजकारण करणार नाहीत आणि ते क्रिकेटच्या बाजूने उभे राहतील. त्यांनी पुढे म्हटले की क्रिकेटमध्ये राजकारणाचे जोडे बाजूला ठेवले पाहिजेत आणि देवेंद्र फडणवीस ते करत आहेत. या शब्दात शरद पवार फडणवीसचे कौतुक केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.